Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा सुकळी येथे आनंद मेळावा उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा सुकळी येथे शनिवार दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी विद्यार्थ्यांसाठी आनंद मेळावा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात शालेय शिक्षण व्यवस्थापन समिती, शिक्षकवृंद तसेच ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन शिक्षण व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आमदार प्रदीप विश्वनाथ सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नंदकुमार धनगर, ज्ञानेश्वर सावळे, ग्रामसदस्य सुनील कोळी, ग्रामसदस्य माजी अध्यक्ष पुंडलिक कोळी, प्रमोद गायकवाड, नितीन नाना पाटील तसेच सुकळी गावचे पोलीस पाटील संदीप झाले उपस्थित झालेले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक अडकमोल सर होते. यावेळी धेसार सर, पाटील सर तसेच इतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी विविध उपक्रमांतर्गत उत्स्फूर्त सहभाग घेतला. आनंद मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.